मी चंद्रकांत नारायणराव राजूरकर, राहणार माना, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. पण सर्व्हिसमुळं मी परभणीला स्थायिक झालेलो आहे. स्थायिक झालेला असल्या कारणानं आपल्या विदर्भातली दिंडी, हा, गजानन महाराजाची पादुकाची, ते इथं येते हे माहिती पडल्यानंतर त्याची सेवा मी 8 ते 10 वर्ष झाली करतोय आणि व्यवस्थित सगळं काही करून महाराज करून घेतात आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना इथं दैठण्याला आल्यानंतर आपले मुरली इंगळे आणि आमचे मिसेस सुद्धा हे सहभागी होतात आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या प्रमाणे सेवा करतो आणि आम्हाला सेवा मिळते.
करून घेतात.
राजूरकर साहेब जे आहेत, हे यांनी दिंडीची म्हणजे भोजनाचीच पंगत मागितली होती, परंतु त्यांचा तो योग न आल्यामुळे त्यांना हा योग म्हणजे अल्पोपहाराचा.
2019ला माझ्या मिस्टरांना खूप असं म्हणजे पोटाचा त्रास होता आणि डॉक्टरांना खूप काही वेगळ्या सांगितलं, त्याच्यामुळे सगळं आम्ही हादरून गेलो होतो की आता आम्ही पुढे काहीच करू शकणार नाही. मुलाचं लग्न राहील, सगळंच राहिलं होतं. पण मी महाराजांना मनोमन शेगावला प्रार्थना केली की मी 11 वाऱ्या करीन, माझं जमलं नाही तर मिस्टर येत जातील. आणि आम्ही शेगावच्या 11 वाऱ्या केल्या. यांचे सगळे रिपोर्ट्स एकदम एकदम सगळे नॉर्मल आले. डॉक्टर म्हणले, "काका, तुमचे रिपोर्ट खूप छान आहेत, नॉर्मल आहेत." मी म्हणले, "हे तुम्ही नाही आणले डॉक्टर, तुम्ही तर आम्हाला जीव घेण्या तपासण्या सांगितल्या होत्या, पण हे माझ्या माऊलींनी माझे मिस्टरांचे रिपोर्ट नॉर्मल आणून दिले." आणि त्याप्रमाणे या ठिकाणी आम्ही शेगावला दर एक महिन्याला जात होतो. आणि ह्या वारीची संधी आम्हाला अशी मिळाली की मला खूप वाटायचं की आपल्याला वारीची सेवा करण्याची संधी मिळाली. जेव्हा गजानन महाराजाची पालखी परभणीत यायची तेव्हा मला करावं वाटत होतं, पण त्या पालखींचा शिस्त, त्यांचा सगळा प्रोग्राम मोठा होता, तिथं आम्हाला काही चान्स मिळाला नाही. मग आम्ही असं पावती वगैरे फाडायचो. पण एकदा माझे मामा आले मुंडगाववरून आणि ते जगत मामा टवलारकर, आणि ते घरी आले. माझ्या घरी आले आणि त्यांनी मला म्हणले, "अगं चल," म्हणे, "तुला मुंडगावच्या गजानन महाराजांच्या पादुकांचं दर्शन करायला नेतो." तोपर्यंत आम्हाला मुंडगाव आणि दर्शन हे काही माहित नव्हतं. मग आम्ही सहयोग मंगल कार्यालयात परभणीला गेलो, तिथं दर्शन केलं महाराजांच्या पादुकांचं. महाराजांनी आम्हाला सगळं सांगितलं. मग त्या वर्षी मग मामांना इच्छा म्हणली की, "मामा, माझी ती इच्छा अपूर्ण राहिली शेगावच्या पालखीची, मला या पालखीची तरी काहीतरी सेवा मिळावी." मग महाराजांना विचारलं तर महाराज म्हणे, "आमच्याकडे सगळं बुकिंग आहे," म्हणे, "आम्ही परभणीपर्यंत सगळे देणे दाते आहेत," म्हणे, "पण दैठणा ते गंगाखेड इथं तुम्ही चहा पाणी देऊ शकता," म्हणे. मग पहिल्या वर्षी आम्ही चहा पाणीच केलं, दुसऱ्या वर्षी मग पावती केली. मग तिसऱ्या वर्षी महाराज म्हणले, "तुम्ही येत जा ना," म्हणे, "मळ्यात." मग त्या वर्षीपासून आम्ही मळ्यात येतो. आम्हाला इथं अपूर्व आनंद मिळतो. मी अशी वाट पाहते.
कोणते महाराज म्हणायचे?
गजानन महाराज हिरुळकर यांच्या सहकार्यामुळं आणि त्यांनी दिलेल्या संधीमुळं मी हे सगळं करू शकले. गजानन महाराजांची पण कृपा आणि महाराज खूप समजून घेतात, आम्हाला काय करायचं सांगतात. वारी निघण्याच्या पासून मी त्यांना फोन करते की तुम्ही कधी येणार, आम्ही वाट पाहतो. आणि वर्षभर असं निघून जातं की एक वर्षानंतर पुन्हा कधी भेट होत नाही. कधी मध्ये फक्त महाराजांना फोन करतो एवढंच. आणि मुंडगावला पण मी बरेचदा दर्शनाला गेले होते. मला यामधून जे आनंद मिळाला आणि गजानन माऊलींनी माझ्यावर जी कृपा केली ती अशीच त्यांची कृपा राहो. मला सेवेची संधी वारंवार चांगली मिळो, यापेक्षा मोठी सेवा करण्याची संधी, शक्ती, बळ महाराज माऊलींनी द्यावी ही त्यांच्या चरणी नम्र प्रार्थना आहे. आणि
निश्चित निश्चित संत गजानन महाराज तुमच्यावर कृपा करतील, केलेली आहे, करतील आणि आजही सुरू आहे. अशा प्रकारे संत गजानन महाराज तुमच्या परिवारावर सदैव कृपा करो, कृपादृष्टी ठेवो. त्यानंतर तुम्हाला सुख, शांती, समाधान, आनंद या सर्व गोष्टी प्राप्त हो, तुमची खबर आहे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद देतो. जय हरी.
महाराज असं गजानन महाराजांच्याच विजय ग्रंथामध्ये आहे, जे जे भक्त मनी इच्छिती ते ते समर्थ त्यांचा हेतू निश्चित पुरविती. तर खरंच महाराज सर्वांचा हेतू पुरवितात. असा सर्वांवर कृपा करावा, माझ्या परिवाराला सर्वांना चांगली बुद्धी, चांगले आरोग्य द्यावे ही गजानन माऊलींच्या चरणी त्रिवार प्रार्थना.
निश्चित निश्चित तुमच्या मनोकामना पूर्ण करतील. तर तुम्हाला शुभेच्छा येतो, धन्यवाद येतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जय गजानन, जय हरी.
जय गजानन. जय हरी.
द्वारकाबाई पांचाळ.
बर बर. आणि तुम्ही कुठे राहता?
आम्ही इथं परभणीला राहतो, पिंगळीचे आहेत, माझं परभणीला राहत होतो आम्ही.
बर बर. या ठिकाणी कशी काय आला तुम्ही?
पांचाबाई संघ आलो होतो आम्ही. ते आणतात मला 5-6 वर्ष झाले, मी संघच आहे त्याच्या.
बर बर बर.
हा. त्याच्या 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 संघच येते मी पांचाबाई संघ.
परत बर बर बर.
आमच्या इच्छा येण्यासाठी तुमच्या सगळ्याच्या भेटी होतात.
हो हो.
मी बी सोहळा केला 6 वर्ष. असा पायाने सोहळा केला असंच महाराज दिंडीमध्ये मी.
बर बर बर.
हा.
तर इथे येत असताना वारकऱ्यांना आपण या ठिकाणी जी सेवा करता, अल्पोपहार वगैरे, तर तुम्हाला कसं वाटते?
हा, हो, छान, चांगलं वाटते, आनंद वाटते.
बर बर बर
त्या गोष्टीचा आनंद वाटते म्हणून येते ना मी. ते गुडघे दुखत मग औंधा चल चला म्हणलं, जा होतंय तेवढं.
बर बर.
हा. ती आमची सून आहे, ती काही सून आहे अर्चना, आमची सून आहे, आली औंधा.
असं का? बर बर.
हे, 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 हे घे.
तुमचं नाव काय?
अर्चना पांचाळ.
बर बर. तुम्ही इथे कशा करता आलात?
या दिंडीच हे करता, ह्याच्या करता आले.
बर बर बर.
हा.
सेवा दे,
तुम्हाला दिंडीची सेवा करताना कसं वाटते?
हा, चांगलं वाटतंय,
आनंद वाटतोय.
बर बर.
आनंद वाटतंय.
आनंद वाटतो.
हा.
आनंद म्हणजे कसा सांगता येईल का?
आनंद म्हणजे सांगता येत नाही एवढा आनंद वाटतंय.
चांगला चांगला.
हो, म्हणजे कोण्या गावचे आहात?
मी अकोल्याची आहे.
बरं बरं.
मोठी उमरी.
बरं, कोण्या दिंडीमध्ये आलेत?
आणि मुंडगाव.
मुंडगावच्या. कशा दिंडी आहे मुंडगावची?
छान आहे दिंडी.
बर बर.
चालती चांगली आहे, पूर्ण सांभाळून घेत.
माऊली, तुमचा परिचय, पूर्ण परिचय सांगा. बघा, खात जागा खात जागा प्रेम मागा विठ्ठला. हा बोला.
आम्ही चांगला आहे बापा, मुंडगावच्या आम्ही.
अरे मुंडगावच्या आहेत, मुंडगावच्या. तुम्ही मुंडगावच्या सर्व
झालेली आहे पंढरपूरकडे.
हे वारकरी, आपण कुठले आहात माऊली?
वणी वारुळा.
वणीवरोळा. कुठे आलात?
गजानन महाराजचे दिंडी.
बर बर. काय कसं वाटतं तुम्हाला?
चांगला एकदम.
चांगलं म्हणजे कसं?
खूप आनंद वाटते.
हा आनंद आहे.
कारण हे आनंद पायी वारीचा, वारीमध्ये असताना काय वाटते? तुमचं नाव सांगा.
मी किशोर भाटकर.
किशोर भाटकर. तुम्ही नेमकं आता कुठपर्यंत हे सेवा करता?
हे पंढरपूर पर्यंत.
असं का? तुम्हाला कसं वाटतं सेवा करताना?
सेवा करताना काय दरवर्षीच करतो मी, एक जीवनात आनंद अलग आहे.
आनंद तोच ना.
हा.
म्हणजे वारीमधला आनंद हा काही वेगळा आहे.
हा.
बघा ही वाडी, बघा या वाडीमधील किती सुंदर असे प्रकारे हे फरक आहे. हिरवगार रान आहे, हिरवळ आहे. आज परभणी येथील रहिवासी आमचे राजूरकर परिवार यांच्याकडून वारकऱ्यांची ही व्यवस्था आहे.
रामकृष्ण हरी.
परिचय तुझा?
मी सुनील प्रमोद भुटे, राहणार पनोरी.
हम्म. बर बर.
गजानन महाराजच्या पालखी, श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव गजानन महाराजची वारी करत आहो. माझे गुरु श्री गजानन महाराज हिरुळकर यांच्यासोबत मला खूप चांगलं वाटत आहे वारी.
आम्ही गेले 7 वर्ष झाले आम्ही हे श्री क्षेत्र मुंडगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळ्यामध्ये चालत आहे. आणि आमचं फक्त एकच मागणं आहे पांडुरंगाला, श्री संत गजानन महाराजांना, की बा देवा, जोपर्यंत आमच्या पायात हातापायात म्हणजे चालण्याचं बळ आहे तोपर्यंत आमच्या हातातून अशीच वारी वारी घडू दे आणि अशीच तुझी कृपा आमच्यावर राहू दे. बस एवढंच पांडुरंगाला आणि गजानन महाराजांना मागणं आहे आमचं, आणि अशीच हसत खेळत आमची वारी होऊ दे.
निश्चित तुमची वारी चांगली होणार आहे.
संतोष शंकर तायडे.
बर बर. गाव कोणतं आहे?
सांगलवाडी.
बरं, काय करता तुम्ही दिंडीमध्ये?
दिंडीमध्ये भजन म्हणायचं, अभंग, गवळणी.
बर. तुम्हाला अभंग, भजन, गवळणी गात असताना तुम्हाला कसं वाटतं?
आनंद वाटते.
बर. आता ही वाटचाल करत करत तुम्ही किती लांब आलात? नाव?
सागर मुकुंदा बेलोकार.
हा.
सागर मुकुंद बेलोकार.
बर बर. तू कुठे म्हणजे कोण्या गावचा आहेस?
पनच.
इकडे कशा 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 करता आलाय?
दिंडी.
कुठली दिंडी आहे?
मुंगावची.
मुंडगावची. बरं, दिंडीमध्ये कसं काय वाटतं तुला?
मस्त.
कसं काय वाटतं तुला?
आनंद.
आनंद वाटते.
हम्म.
मंडळी, या दिल्लीमध्ये येताना प्रत्येकाला विचारतो तुम्हाला काय वाटते, प्रत्येक म्हणजे आनंद वाटते.
हम्म.
पण आणखीन अशी कोणाचा उत्तर दिले की आम्हाला असा आनंद वाटतो असं कोणी सांगत नाही. तुला कसा आनंद वाटतो?
नातं वाटतं.
हा, बरं, आणखी
नातं वाटतं. उड्या मारायला लागतं.
मारून दाखव. बरं, गजानन बाबा कशा प्रकारे तुला वाटते? ज्ञानोबा तुकाराम तुला कसा कसा वाटते?
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
मला आधी बोलता येत होतं, तुला बोलता येतं का आधी सुरुवातला बोलता येत होतं, पण नंतर तुला केव्हापासून सुरू झालं बोलणं आहे?
गजानन महाराज शिकवलं.
गजानन महाराजांनी शिकवलं आणि आता तुला चांगलं बोलता येते.
हो.
ही संत गजानन महाराजांची कृपा आहे. संत गजानन बाबाच्या कृपेनं याला बोलता यायला सुरू झालं. हा आधी व्यवस्थित नीट बोलत नव्हता. हा त्याला आपण काय म्हणतो, बोबडं बोलणं अशा प्रकारे बोलत होता. म्हणून संत गजानन बाबाची कृपा, भगवंताची कृपा, या कृपा आता म्हणजे परमानंद माधवम. तर माऊली, तुझं सर्वप्रथम नाव सांगा.
देवीदास.
पूर्ण नाव सांगा.
पूर्णना देवीदास खोडरे.
गाव?
टाकळी.
बर, तुम्ही काय करता दिल्लीमध्ये?
हा, सेवा करतो गाडीची आणि बॅगा घेतो.
बरं, गाडीमध्ये काय करता? बरं बरं, बॅगा घेता.
हो, आणि देतोय.
हा, हे म्हणजे सेवा, म्हणजे पहा, वारकऱ्यांच्या बॅगा ह्या गाडीमध्ये सांभाळून ठेवणे, त्याचं रक्षण करणे आणि सांभाळून ठेवून रक्षण करणे हे सर्व वारकरी आहेत.
दोन्ही काम. सेवा करतो.
या वारकऱ्यांचे जेवढे काही बेड बिस्तरे आहेत त्या सर्व बेड बिस्तऱ्यांचं बरं का, हे रक्षण करते ते बेड बिस्तरे अर्थात गठ्ठे,
वरकट्या. वरकट वरकट्या.
हा, गट्टे
वळकट्या, ह्या वळकट्या कुठे टाकायच्या? गाडीमध्ये ठेवायच्या,
ठेवणे आणि देणे.
देणे. बरं, आता मला एक
रात्री कीर्तन झाल्यावर.
बरं, आता मला एक विचारायचं आहे की हे बेड बिस्तरे देत असताना तुम्हाला काय काय अनुभव आहेत?
मला बाबाचा पुरा अनुभव यायला.
नाही, हे गठ्ठे देत असताना, काढत असताना एखादा कोणी वारकरी तुम्हाला भेटला की गठ्ठा टाकला तो खाली आहे आणि आता तुम्ही मला आताच पाहिजे, तेव्हा तुमचं मन काय होते?
नाही देत नाही.
हा, कारण नाही, कारण समजा आमचे जे खोटे आहेत त्यांनी जर समजा कदाचित कोणाचं गठ्ठं आणलं, गठ्ठा आणलं, वळकटी आणली, ती वळकटी खाली ठेवल्या गेली आणि तो जर वारकरी मागत असेल तर हे देत नाही.
मग कीर्तन झाल्याशिवाय देणार नाही.
कारण माहिती आहे की एक वळकटी काढण्याकरता त्यांना पूर्ण त्या वळकटीला काढावं लागतात, त्याला शोधावं लागते आणि पुन्हा ठेवावं लागते. दिल्लीमध्ये तेवढा वेळ कमी असतो आणि म्हणून वारकरी सुद्धा याची दखल घ्यावी असं यांचं मत आहे. आणि याबाबत तुमचे विचार काय?
बस ठीक आहे.
बरं, तुम्हाला आनंद वाटतो ना?
आनंद आहे. जय गजानन.
जय गजानन, श्री गजानन, गुरु गजानन.
आपलं संपूर्ण नाव सांगा.
बाबन प्रल्हाद पाठक, राहणार मुंडगाव.
बरं बरं बरं.
हा.
तुम्ही काय करता दिंडीमध्ये?
दिंडी म्हणजे मी कर्मचारी आहो.
बरं, कर्मचारी म्हणजे दिंडीच्या का संस्थांचे?
हा हा, संस्थानवरच असतो.
असं का?
हा, संस्थान.
बरं, त्या संस्थामध्ये तुम्ही संस्थामध्ये काय करता?
साफसफाई हे ते.
हा, बरं.
हा.
तर आता दिंडीमध्ये चालत असताना तुम्ही काय करता?
दिंडीमध्ये पूजा गिजा हे करतो. हा हा.
तुम्हाला दिंडीमध्ये चालताना काय वाटते?
मग आनंद वाटते.
बरं, आनंद म्हणजे जो त्या आनंदाचं वर्णन करता येईल का?
नाही, आनंद वाटते की बा चला विठोबाच्या दर्शनाले हे ते.
तर तुमच्या जीवनामध्ये एखादा काही असा अनुभव आहे का रस्त्याने चालताना?
हा हा, ते त्या टिप्परनं उडवलं आम्हाला तर ती
आम्हाला म्हणजे नेमकं कोण पडलं त्याच्यामध्ये?
मीच पडलो होतो.
बरं, काय झालं मग पुढे?
काहीच नाही झालं, कुठेच खरूज नाही ना काही नाही ना काही नाही. हा.
बरं, त्यानंतर काही तुमची सुविधा कोणी केली गेली?
हा, ते हिरवळकर बाबाने केली, आंबुलन्स भरावली, हे ते केलं तर आनंद हे झालं.
हा, तुम्हाला भरती व्हावं लागलं का?
हा, भरती व्हायचं काम नाही, पण दवाखान्यात नेलं, तिथून सरी केली.
हो हो.
हा.
पण गजानन महाराज टिप्पर तुम्हाला उडवलं, टिप्परनं किती लांब पडले तुम्ही, फेकल्या गेले ते?
हा, हा, टिप्परनं तर तरी 5-6 फूट फेकलं गेलो.
म्हणजे एवढी जोरात धडक लागली होती तरी मात्र तुम्हाला काही झालं नाही.
हा हो, काही चाललं.
ही संत गजानन महाराज कृपा आहे.
हा, कृपा आहे.
लोकांना असं वाटते वारी म्हणजे काय आहे, जो निष्ठेनं भगवान परमात्माची सेवा करतो, जो निष्ठेनं त्याच्या अंतःकरणामध्ये भगवान परमात्माची खूप भक्ती आहे, निश्चित भगवंत त्याच्या मागे पुढे उभा आहे, सांभाळतो.
हा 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 हा
आली आघात निवारा या. आमचे प्रल्हाद, काय नाव तुमचं पूर्ण?
पाठक.
प्रल्हाद पाठक यांच्यावर भगवंतांनी मागे पुढे राहून त्यांचं रक्षण कसं केलं, ही एक वारीतली अनुभूती आहे.
हा हा, राम जय हरी जय.
रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन. तर तुम्ही वारकरी आहात माऊली? वारकरी आहात ना? वारकरी.
हो, वारकरी आहे.
बरं, कोणा दिंडीमध्ये चालता?
मी संत श्री गजानन महाराज मुंडगाव पादुका संस्थानमध्ये आली आहे.
पायी चालता?
पायी चालत आहे.
चालताना काही त्रास?
त्रास होत नाही, पण माझ्या पायाला फोडा आले, पण मला तो त्रास अनुभवूनच नाही राहिला.
थोडं दाखवाल का?
हो.
बघू द्या. हे बघा, वारकरी महिला आहे. बघा, ही वारकरी महिला अपंग आहे. माऊली, आपला परिचय,
मी
तुमचं नाव सांगा.
इंदिरा संजय ढोले, राणा टाकळी खुर्द, इथून पायी चालत आहे.
बरं, तुम्हाला किती वर्ष झाले या दिंडीमध्ये?
या दिंडीमध्ये मला 9 वर्ष झाले.
आश्चर्य आहे मंडळी, बघा
आश्चर्य म्हणजे मला की चालताना काही तकलीफ होत नाही.
मंडळी पहा, ही ती महिला आहे, वारकरी महिला आहे.
एका हातानं आणि एका पायानं अपंग आहे.
आणि केव्हा तरी गाडी बसा वाटलं का?
नाही नाही नाही, गाडी अजूनही बसली नाही.
किती वर्षापासून? आज जवळजवळ
जवळजवळ 9 वर्ष होतात.
9 वर्ष होतात. पण 9 वर्षामध्ये ही वारकरी महिला कुठल्याही गाडीमध्ये न बसता बिलकुल पूर्णपणे वारीमध्ये आणि पायी चालते आणि पायी चालत वारी करते.
वारी करत आहे.
बघा,
मला वारीत जायला पुष्कळ खूप आनंद वाटतो.
सोबत कोण कोण राहते?
सोबत नाही, माणूस आहे.
घरचं कोण सोबत राहते का? माणूस म्हणजे कोण, मालकच ना?
हा, मालकच आहे.
तुम्ही दोघांची वारी होते?
दोघांची वारी आहे.
बघा हे विशेष, चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
नसके पंढरीला.
कृपा जय हरी विठ्ठल, चल ग सखे.
जय हरी विठ्ठल, जय जय गजानन.
जय गजानन, श्री गजानन.
जय गजानन. पती आहेत.
हे दोघे उभे आहेत, पती पत्नी आहेत. दिंडीमध्ये तुम्ही काय करता? तुमच्याकडे काय सेवा आहे दिंडीमध्ये?
दिंडीमध्ये सर्व वाड्याची पता घेतात.
म्हणजे तुम्ही काय करता? पता घेता, पता घेता, काय करता? पता घेता.
पता घेतात, काही लागलं ते स्वयंपाकाला जातात, काही सांग काही करू लागतात, सेवा घेतात.
बघा. अशा प्रकारे या वारीमधला आनंद माऊली अतिशय त्याचं अवर्णनीय आहे. जय गजानन, श्री गजानन, जय हरी.
श्री गजानन, जय हरी.
माऊली, तुमचा परिचय?
परिचय आता पुष्पा बळी, पुष्पा वाकडे.
तुमचं नाव सांगा, नाव. बरं बरं. तुमच्या हाताला काय झालंय?
अपंग आहे मला, हातात ऍक्सिडेंट झालता मला.
बरं बरं. तरी तुम्ही पंढरपूरची वारी करता?
हा.
वारी करता तुम्हाला काय वाटते?
पाय दुखतात बा, चांगला आनंद वाटते बा, असं वाटलं पैदल चला, पण चाललाच नाही, चालत राहिला, आता दुखून राहिला.
बरं, हात दुखते, पाय दुखते, तरी मात्र देवाचं नाव स्मरण करत करत हे सर्व वारकरी देवाच्या भेटीसाठी चाललेले आहेत.
पाय दुखून राहिला. हा. हा.
अशाच भक्तांची वाट पाही उभा भेटीची आवडी कृपाळू तातडी उठावे देव सुद्धा अशा वारकऱ्याची वाट पाहतो. रामकृष्ण हरी.
राजकन्या देवीदास कडू.
रामकृष्ण हरी, जय हरी. माऊली, तुमचा परिचय सांगा.
देवीदास धोंडूजी कडू.
बरं, कुठे राहता?
लांबकानीले.
लांब काय राहता? बरं, या वारीमध्ये माऊली म्हणजे पादुका सोबत तुम्ही चालता दिल्लीमध्ये?
हो हो.
बरं, आणखी तुमचा अनुभव?
अनुभव तुला असं चाला वाटते.
यापूर्वी कोणत्या आणखी वाऱ्या गेल्या का?
हो, हे दुसरी वारी आहे.
बरं बरं. कोणती तीर्थयात्रा गेली का?
तीर्थयात्रा चारी धाम झाले.
झाले चारधाम?
हो.
बघा, जे चारधाम झालेले आहेत.
दोघांचे झाले चारी धाम.
बरं बरं. कुठे कुठे गेले होते?
आम्ही हरिद्वारला गेलतो, केदारनाथ, बद्रीनाथ,
केदारनाथ, बद्री.
हम्म, हम्म.
लागे रामेश्वर, द्वारका, गंगासागर, जगन्नाथपुरी हे सर्व तीर्थ झाले आमचे.
हम्म, हम्म, हम्म. ते सर्व तीर्थ गेले. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की विष्णुपद गया, विष्णुपद गया, रामधाम काशी, पण अवघी पायापाशी विठोबाच्या. म्हणजे चारधाम करून हे सर्व मंडळी अर्थात आमचे काय तुम्ही नाव काय सांगितलं?
देवीदास धोंडूजी कडू.
देवीदास धोंडूजी कडू आणि त्यांच्या ह्या सौभाग्यवती पत्नी हे चारधाम यात्रा करूनही भगवान पांडुरंग परमात्म्याच्या चरणाशी पायदळ चालत आहेत. जय हरी, रामकृष्ण हरी. गाव, नाव, गाव?
तेल्हारा. हा, दुर्गाबाई जामोदकर, तेल्हारा.
दुर्गाबाई जामोदकर, तेल्हारा.
जामोदकर. तेल्हारा.
तुम्ही दिंडीमध्ये चालतात?
हो, चालतो, पण मागच्या वर्षी ते खूप त्रास झाला होता, तरी पण मला घरी जमलं नाही.
बर
याच्यापासून हिंगोलीपासून वापस गेले ते, तरी मला जाणे वाटलं, घरचे लोक नाही म्हणत, तरी मला याच वाटलं आपली सेवा.
बर. काय त्रास झाला होता तुम्हाला?
हा, मला त्रास एकदम तोंडाचाच होते फक्त, कंबरचा गॅप पडेल, मुक्ताबैल पडेल आम्ही हड्डी जायचं, तरी आता या दिनी चालणं मला बरं वाटून राहिलं.
तुम्हाला काय त्रास झाला होता? हम्म. बरं.
हा,
या दिंडीमध्ये असं तुमचे कोणी बरं
तर मीच माझ्या भरशावर राहिली, पण घरचे लोक नाही म्हणतात, जरासं ते शिल्लक होईल, पण मी जातोच.
बरं.
हा, असं वाटणार.
जय गजानन.
हा, माऊली, तुमचा परिचय.
माझं नाव रेखा पोटे. मी गजानन महाराजच्या दिंडी करता आलेली होती. मला दिंडीतून जा वाटलं नाही आहे. मी घरी गेली आणि परत दिंडीसाठी आले. असंच मला आयुष्य आयुष्य मिळो आणि गजानन महाराजची सेवा मी जिंदगीभर करो. जय गजानन, जय माऊली.
जय हरी, जय गजानन, जय माऊली, रामकृष्ण हरी. पूर्ण परिचय, नाव सांगा.
कमलाबाई ईश्वरसिंग शिंदे.
सांगा सांगा. पूर्ण नाव सांगा.
कमलबाई ईश्वरसिंग शिंदे.
आणि तुम्ही वारीमध्ये चालताय, तुमचं वय किती आहे सध्या?
वय लय.
तुमचं वय किती आहे?
70.
70 वर्षाची वारकरी महिला आहे. बघा, 70 वर्षाची वारकरी महिला असूनही आज रोजी प्रत्यक्ष दिंडीमध्ये पायी चालते आहे. या आनंदाला काय वर्णन करावं माऊली? राम सांगा नाव.
मीराबाई खवले, गाव उमरा.
बरं बरं. तर तुम्ही या दिंडीमध्ये काय करता हो? पायी चालता?
हा, पायी चालते.
बरं बरं, धन्यवाद. तुम्हाला पायी चालताना कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
शरीराला व्याधी झाल्यानंतर मला तरी काय कसं वाटतं?
नाही, फळं आलते जरा जरा पायाले, पण कमी झाले आता. आता चालू आहे.
हो.
मी राहणार अकोला.
नाव सांगा.
लता श्याम चांडक.
चांडक.
हा, पैदल वारीला मुलीला घेऊन सोबत येऊ राहिली. ही माझी चौथी वारी आहे, पण मला काहीच त्रास झाला नाही.
बरं बरं. हे मुलगी घेऊन चालते वारीमध्ये, दिंडीमध्ये?
हो, हे पण थोडी थोडी चालते पैदल, बाकी मग याच्यामध्ये बसते ऑटोमध्ये.
तुला बेटा, तुझं क्या लगता है?
क्या लगता है बोला?
पाली भी खेलती हूँ.
हाँ? अच्छा, और क्या करती हूँ?
सेवा करती बोलना.
मैं सेवा भी करती हूँ.
हाँ, क्या क्या करती?
बोलना, पानी बांटती बोलना.
पानी बांटती हूँ, चाय बेटी.
अच्छा अच्छा.
चहा भी पिलाती बोलना, सबको देती बोलना, पिलाटा बाटती बोलना.
पिलाटे भी बांटती हूँ, पिलाटे.
माऊली, आपला परिचय सांगा.
मिनल साबळे.
बरं बरं. तुम्ही काय करता?
काय नाही बा, मी घर काम करते तसं.
बरं बरं. सध्या दिल्लीमध्ये किती वर्ष वारी करताय तुम्ही?
5 वर्ष झाले.
5 वर्ष झाले. बरं, अच्छा अच्छा. हा, पायी चालता?
हा, पायीच चालते.
बरं. साबळे म्हणजे तुमची पंगत सुद्धा आहे पंढरपूरला?
हा, आहे ना, पहिल्याच दिवशी राहते माझी पंगत.
बरं, धन्यवाद. पण परमात्मा तुमच्याकडून चांगली तुमची वारी चांगली करू, तुमच्या परिवाराला सर्वांना सुखी ठेवू. रामकृष्ण हरी, जय हरी. तुमचं नाव परिचय सांगा.
माझे कुसुमबाई अंबडकर.
बरं. तर तुम्ही किती वर्ष वारी करता?
18.
18 वर्ष. याच दिंडीमध्ये चालता?
याच.
बरं बरं. चालताना तुम्हाला काही त्रास?
त्रास नाही झाला.
तुमचं वय?
69.
69 वर्षाची ही वारकरी महिला असून लक्षात ठेवा, ही वारकरी मला पायी चालते. या महिलेला पायी चालताना आनंद वाटतो आणि माझ्या माहितीनुसार ही वारकरी महिला केव्हाही वाहनाचा वापर न करता प्रत्यक्ष पायी चालते. धन्य आहे. म्हणून म्हटलं आहे की मी या मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. तर तुमचा परिचय माऊली?
मी पैदलवारी करते मुंडगापासून. आणि माझं नाव देवकन्या आहे. मी आता अकोल्याला असते. हा, आणि माझी चांगली चांगली वारी होऊन राहिली. माझी देवाच्या कृपेने, गजानन माझ्या कृपेने मला वाटते कधीच बसत नाही मी ऑटो. हा, देवाला म्हणतो मला चांगलं नाही, सुखरूप नाही आणि चांगली होऊ दे सेवा मला महाराजची.
तुमची सेवा चांगली, सेवा म्हणजे तुमची वारी चांगली आहे.
आणि.